इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जाते इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
का पडला तुला तुला
नाही काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही ते.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक मारे का?
आपल्याला, गावात राहायचं विरोध करू नको
अहो पण काय म्हणलोय?
झकमार तुला लाज तरी वाटत हराम करतो तो लय मोठा वेळ जा
माझ्या मामाला. मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय कळणार
झकमारीच्या
ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
करू नको तू अजून नीट नाही तर झकमारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झकमारी प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वरत्या मला हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा एकल्याने तो बेकारी तर थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान करून
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी बिकरी तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालते
आपण काय बोललो तिथं?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तू, जातो जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने.
याला गावाची
मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा काय गप्प म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का वॉटर टाकून?
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावून त्यानंतर सहानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय ऑटो टाकून त्याच्यावर मी
तू
ग बाई
कोण काय करतोय तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे जा तुझ्या गावात राहतो.
चल जा, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे
चल.
पैसा मादर तुझी करतोय.
त्या ह्याच्यात,
ऐकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सगळी येत नाही, प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.